नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
समाजाच्या वतीने त्यांच्या मागण्यांचं निवेदन अर्धापूर तहसीलदारांना सादर करण्यात आलंय. ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने उत्तर प्रदेशातील कानपूरमधील मुस्लिम समुदायाच्या सदस्यांनी आय लव्ह मोहम्मद असे लिहिलेले बॅनर लावले होते. धार्मिक द्वेष पसरवण्याच्या उद्देशाने सार्वजनिक ठिकाणी बॅनर लावणाऱ्या समाजकंटकाविरुद्ध कानपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. कायद्याचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंचवीस जणांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी केलेल्या अन्यायाविरुद्ध कारवाईविरुद्ध अटक केलेल्या दोनशे तरुणांची सुटका करण्याची मागणी करणारे मुस्लिम समुदायाच्या शिष्टमंडळाने आज अर्धापूर तहसीलदारांना निवेदन सादर केलंय. Bureau report, kokanvarta news, Nanded. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.